अजून एक या प्रदर्शनात आपले बैलगाडी क्षेत्रातलं एक मोठं नाव जे जुने जाणते आज देखील बैलगाडी चालवतात रमेशजी राणे भाऊ, सुरेशजी राणे हे देखील दाखल झाले आहेत आणि त्यांचा घरचा साज घेऊन ते प्रदर्शन दाखल झाले. काय सांगायला, आज कोण कोणाला घेऊन आला? ओके, चतुर त्यांनी अगदी आदत असताना घेतला होता. मी याला लहानपणापासून ओळखतोय, म्हणजे अगदी लहान होता तेव्हापासून पळतोय आणि त्यांच्या दावणीला आहे आणि खूप सुंदर आता देखील तो फायनल मध्ये असतो कोकणातल्या स्पर्धेत आहे ना. याचं जरा सांगा. हा राजा हा कुठून घेतला होता? हा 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 आदत आहे आणि यांचे म्हणजे आता अनुभव जो आहे त्यांचा त्याप्रमाणे त्यांच्या दावणीला असंच चांगले चांगले नंदी आपल्याला पाहायला मिळतील. कसं आहे प्रदर्शनाबद्दल काय सांगाल या सगळं?
प्रदर्शनामध्ये अगदी चांगलंच नियोजन केलं आहे सरांनी.
हा कोकणातले आपले एक गाडा मालक बट्ट्याजी शिंदे यांचं हे 6 महिन्याची कालवड आहे, गीर जातीमधले आहे आणि हिचं नाव लक्ष्मी आहे आणि ते घेऊन आले. ते त्यांचे दोन्ही मुलगे आहेत, त्यांना देखील नाद लागलाय. झाला रॅम्प वॉक? हा, रॅम्प वॉक झालाय आणि सुंदर काळजी देखील त्यांनी घेतली. ते तुझं नाव सांग.
पवन अजित शिंदे.
हा, आणि याचं हिचं नाव काय?
लक्ष्मी.
लक्ष्मी. कुणाला बघायला आलाय?
बकासूर.
बाकासूरला बघायला आलाय. आज तू काय कुणाला बघायला आलाय? सगळे बाकासूरला आज बघायला आले. बाकासूर येणार आहे, बाकासूरचे फॅन तुम्ही पाहू शकता आता बसून. आज अजून एक प्रदर्शनामध्ये बैलगाडी क्षेत्रातलं कोकणातलं एक मोठं नाव, चिखल स्पर्धा असू दे, छकड्याची स्पर्धा असू दे, हौशी कलाकार त्यांचे बैल कधी पण सजवलेले असतात. मैदानात येऊ दे, स्पर्धेला येऊ दे, घुंगूर वाजतच येणार. आणि असे आपले हौशी कलाकार मंगेशजी पालशेतकर दापोलीतून आज स्पेशल या याच्यासाठी आलाय. तर काय सांगाल आजच्या प्रदर्शनाबद्दल? कोणते कोणते बैल घेऊन आलाय?
हा आपला बैल आता ज्या हातात मी पकडला सोन्या काजली किल्लार आहे.
हा
हा सोन्या आहे. ह्या बैलांनी आपल्याकडे दापोलीमध्ये 3 नंबर मध्ये गटामध्ये 3 नंबर बक्षीस घेतलाय त्याच्यामध्ये. आणि ही बैला वाळूमध्ये कुर्लीमध्ये 2-2.5 किलोमीटर पळतात वाळूमध्ये.
हा हा
वाळूमध्ये पण ही बैल नंबरामध्ये बसतात आपल्या, असं आहे.
हा
आणि परत दुसरा मुद्दा यांचा एक आहे, हे रथाला वरातीला अजितदादा, शरद पवार, चांगले चांगले नामवंत संजयराव कदम असे चांगली चांगली माणसं आपल्या ह्या गाडीतून वरातीला मिरवणुकीत फिरतात. लाइटिंगची आपली डीजे गाडी आहे, त्या मिरवणुकीला आणि वरातीला ही बैलं चालतात आणि परत स्पर्धेत पण ही बैलं पळतात.
आज किती घेऊन आला तिकडे?
आज बैला आपली 5 आहेत. एक ह्याचं नाव सर्जा,
हा जरा सर्जा.
हा सर्जा आहे.
हा या पुढे. हा किती वर्षाचा आहे?
हा 2 वर्षे 7 महिन्याचा आहे. दाताला चौसा आहे.
हा ओके.
पुसेगावमध्ये पळायला होता.
हा ओके.
आपली पुसेगावमध्ये 75व्या गटामध्ये गाडी होती आपली पुसेगावला.
हा छकड्याच्या स्पर्धेला पळतो.
हा पहिला तिकडचा होता, छकड्याला बोलतो.
ओके.
आता बच्चा असताना ह्यांनी बच्चा असताना कोल्हापूरमध्ये 50 गाडीत घोड्याबरोबर एक नंबर केलाय.
ओके, घोडा गाडीत देखील हा पळतो.
हा, आपल्याकडे व्हिडिओ आहेत. हा,
या.
कोकणातला पहिलाच मैदान आहे ते. आता उद्या 16 तारखेचा पहिलाच मैदान असेल कोकणातला.
ओके, 16 तारखेला 12 तारखेला.
सॉरी, 12 तारखेला, 12 तारखेला, 12 तारखेचा उद्या पहिलाच मैदान आहे आपला त्याचं. सोडा. घ्या. हा पवन आहे, वय वयाचा 16 महिने.
पवन आदत असेल ना?
हा आता आहे 16 महिन्याचा आहे.
ओके, हा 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 ओके, नवीन खरेदी.
एक मिनिट बघा, 16 महिन्याचा बच्चा आहे. ही नवीन खरेदी आहे.
ओके,
होय होय,
खिल्लार.
किल्ला.
आदत आहे.
आता 16 महिन्याचा बच्चा आहे, 1 वर्ष 4 महिने.
ओके,
हा ये राज, तिला पकडता, राजाला पकड, पकड राजा.
हा चिकन स्पर्धेला असतो.
खेड दापोली, मंडणगड 3 तालुक्यामध्ये राजा म्हणून याचं नाव आहे. आणि आज पावलामध्ये, मिरवणुकीमध्ये आणि आमच्या बैलगाडीमध्ये त्याला आजपर्यंत तोड नाही. लाडघरमध्ये तिसरा नंबरचा मानकरी आहे गेल्या वर्षी. लाडघरमध्ये तिसरा क्रमांकाचा मानकरी आहे, 2.5 किलोमीटर पडून पुळणीमध्ये.
हा, ओके.
हा हा
आपण जर समुद्रकिनारे पाहिलं तर पुळणीत एक स्पर्धा होतात बैलगाडीच्या.
हा, बैलगाडीच्या मोठी ही बैलगाडी.
हा, जी बैलगाडी असते मोठी वजनावाली, छकड्याची नाही, ती येऊन स्पर्धा होते, त्याच्यात हा पळतो.
हा हा, त्या तिसरा क्रमांक गेल्या वर्षी घेतलाय.
हा, तिकडे पळणारे हे बैल आहेत त्या समुद्रपट्ट्यात दापोली म्हणलं तर.
हा हा, आणि चिखलीच्या मैदानाला अजून आणलं आपण आणतोय, पण त्याला ड्रायव्हरच टिकत नाही, कंट्रोल सुटतो ड्रायव्हरचा.
ओके, तो स्पीड आहे पण ते कसं तेवढं थांबत नाही बैल आहे ना.
हा, थांबत नाही.
तर खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल या पूर्ण जे आता प्रदर्शन त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही
गेल्या वर्षी आपल्या राजा बैलांनी ह्या दुसरा ना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक राजा केलाय. पहिलाच कृषी हे झाला एकदम आपल्या कोकणामध्ये हे पहिल्यांदाच असं सर्व बघायला भेटतोय आणि खूप सुंदर आहे.
गेल्या वर्षी?
आणि शेतकऱ्यांना ह्याच्यापासून प्रोत्साहन भेटतोय. बाबा लोक शौकीन होत चालले, जनावर पण आणायला चालले, ते घाटावरती व्हायचं. आम्ही घाटावरती प्रदर्शन जातो. घाटावरती राजा हा काजली किल्लार एक नंबर बैल आहे माझा सोन्या. त्यांनी माझ्याकडे प्रमाणपत्र आहे, त्यांनी नंबर केला होता, त्यांनी त्याचं प्रमाणपत्र आहे. अच्छा, ह्याच्यामध्ये चरणगाव म्हणून तिथे प्रमाणपत्र केला हे भरतो. आता बाजार चालू आहे, त्या यात्रामध्ये ते असं शिबिर भरतो, त्याच्यामध्ये त्यांनी पहिला नंबर केला होता प्रदर्शनाची.
Okay okay,
आणि खूप सुंदर आहे. आणि या कार्यक्रमाला आपल्या शुभेच्छा आहेत आमच्याकडून आणि अभिनंदन खापरे साहेबांचं.
thank you. धामणवण्यामध्ये झाल्या होत्या स्पर्धा, त्यात वासिष्ठीचं मोठं सहकार्य होतं, त्यांच्या आयोजनात होत्या आणि प्रशांत यादवजी यांनी आयोजित केल्या होत्या. त्या स्पर्धेत गावठी गटात प्रथम क्रमांक केला होता. हा देखील कोळकेवाडीकरांचा बकासूर देखील दाखल झाला आहे. शर्यतीचे नंदी बैल देखील दाखल आहेत. त्याच्यात एक गाणे सुमित गजमल यांचा लंक्या आला आहे आणि तो
सिंगम कोकण केसरी.
कोकण केसरी आहे सिंगम, आदत आहे.
हो, आदत आहे.
अजून एक या प्रदर्शनात खिल्लार वासरू दाखल झालाय आणि मालक देखील आपल्या सोबत आहे. आणि त्याची काळजी बघू शकता किती खूप सुंदर आहे आणि अजून आदत आहे ना? हो. जरा आपलं सांगा नाव. हा, किती महिन्याचं आहे वासरू? कधी घेतलं होतं आपण? ओके. आता मग शर्यतीला वगैरे घेऊन जाता? हा, ओके. नाव काय याचं? सर्जा. कसा आहे स्वभाव? थोडासा. ओके. आता काय काय त्याला खुराक वगैरे कसं इकडे? बुलेट राजा चालू आहे.
प्रशांतजी यादव साहेबांना एकच सांगणं आहे, हे बरेच सर्व असे कार्यक्रम तुम्ही असेच राबवावे. एक शेतकऱ्यांना चालना भेटू द्या. एक बैलांना एक चांगला प्लॅटफॉर्म भेटलेला आहे. जनावरांची लोक सेवा करतात, अनेक जनावर इथे येतील आणि अनेक वर्ष असेच तुम्ही उपक्रम राबवत राहावे. धन्यवाद.
नक्कीच thank you Palshetkar साहेब, खूप खूप धन्यवाद. खूप लांबून दापोलीतून या स्पर्धेला इथं प्रदर्शनात दाखल झालेत आणि या वर्षी देखील यांना नंबर होईल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
तुमचं अभिनंदन. इकडे राज, इकडे रुद्र, इकडे. ये इकडे.
Thank.